तर बघू शकताय, मस्त चमचमीत अशी चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. करायला एकदम सोपी अशी ही चिकन बिर्याणीची रेसिपी आहे. कोणीही सहज बनवू शकेल अशी. घरच्या उपलब्ध साहित्यात ही चिकन बिर्याणी तयार होते आणि खायला तेवढीच मस्त अशी लागते. रायत्यासोबत किंवा गरमागरम अशी सुद्धा खायला मस्त लागते. तर मोकळी सुटसुटीत आणि चमचमीत अशी चिकन बिर्याणी कशी बनवायची ते आपण बघू. तर सगळ्यात पहिला चिकन बिर्याणी करण्यासाठी मी हिरवं वाटण तयार करणार आहे. त्यासाठी अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, 8-10 लसूण पाकळ्या, पुदिन्याची थोडी पानं, मूठभर कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, जशी तुम्हाला बिर्याणी तिखट हवी आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कोथिंबीर, पुदिन्याची पानं, हिरवी मिरची, आलं लसूण काढून घेऊ आणि थोडंसं अगदी पाणी घालून बारीक असं वाटून घेऊ. हिरवं वाटण तयार झालेलं आहे. हे तयार झालेलं हिरवं वाटण मी चिकनमध्ये घालणार आहे. तर चिकन बिर्याणी करण्यासाठी इथं मी अर्धा किलोपेक्षा कमी चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून. या चिकनमध्ये आता तयार केलेलं हिरवं वाटण घालू. त्याचबरोबर यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद, 1.5 चमचा घरगुती लाल तिखट, 1.5 चमचा मी बिर्याणी मसाला घातलेला आहे. इथं मी सुहाना बिर्याणी मसाला वापरलेला आहे, तुम्ही कोणताही बिर्याणी मसाला वापरू शकता. त्याचबरोबर 1 चमचा धणा पावडर, चवीनुसार मीठ आणि 2 ते 2.5 चमचे मी दही घातलेलं आहे. दही जास्त आंबट असं घेऊ नका, गोडसर असं दही आहे. दही घातल्यामुळं चिकन चांगलं मऊसर शिजतं आणि बिर्याणीसुद्धा मस्त चवीला लागते. आता सर्व मसाले आपण चिकनमध्ये हाताने चांगलं मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर हे चिकन आपण अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ, म्हणजे मसाले चांगले चिकनमध्ये मुरतात आणि बिर्याणी मस्त अशी चवीला लागते. त्याचबरोबर बिर्याणीसाठी मी तांदूळ भिजत घालणार आहे. तर इथं मी 2 वाटी बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे लांब दाण्याचा. वजनी मोजाल तर साधारण 300 ग्रॅम एवढा आहे तांदूळ. तांदळापेक्षा चिकनचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, म्हणजे बिर्याणी मस्त चवीला लागते. आता तांदळामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि अर्धा तास तांदूळ भिजत ठेवू. चिकन बिर्याणी मी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये अगदी झटपट तयार होते. तर त्यासाठी मी 2 पळी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये तमालपत्रीचं पान, चक्रीफूल, 2 हिरवी वेलची, 3 लवंग, 3 काळी मिरी, अर्धा चमचा जिरं आणि 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. हे खडे मसाले थोडे परतून घेऊ. खडे मसाले आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे उभे पातळ चिरलेले घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. मऊसर होई तोपर्यंत कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा.
कांदा मी चांगला परतून घेतलेला आहे. यामध्ये आता चिरलेला टोमॅटो घालू. तर एक टोमॅटो चिरून घातलेला आहे मी. टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत चांगला मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. आपण चिकनमध्ये दहीसुद्धा घातलेला आहे, त्यामुळे टोमॅटो जास्त घालू नका. कांदा आणि टोमॅटो मी चांगला मऊसर असा परतून घेतलेला आहे. यामध्ये आता मॅरिनेट केलेलं चिकन घालू. चिकन घातल्यानंतर मोठा गॅस करून एक 5 मिनटं तरी हे चिकन मी चांगलं परतून घेणार आहे. यामध्ये आलं लसूण आणि मसालेसुद्धा कच्चेच घातलेले आहेत आपण, त्यामुळं मसाल्याचा कच्चा वास लागू नये म्हणून हे चिकन चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे बिर्याणीसुद्धा मस्त अशी चवीला लागते. तर एक साधारण 5 मिनटं तरी हे मी चिकन मोठ्या गॅसवरती परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय चिकनचा कलर थोडा बदललेला आहे. आता हे चिकन मी थोडंसं शिजवून घेणार आहे. तर त्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालू. तर ज्या भांड्यामध्ये मी चिकन मॅरिनेट केलेलं त्याच भांड्यामध्ये साधारण अर्धी वाटी पाणी घालून हे पाणी मी चिकनमध्ये घातलेलं आहे. जास्त पाणी घालू नका, फक्त आपल्याला चिकन थोडंसं वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. चिकन शिजण्यापुरतंच अगदी थोडं मी पाणी घातलेलं आहे, कारण चिकनला त्याचं त्याचं असं थोडं पाणी सुटतं, त्यामुळे थोडंच पाणी घालायचं. आता गॅस मी बारीक केलेला आहे. एक 8 ते 10 मिनटं यावरती झाकण ठेवू बारीक गॅस करून आणि थोडं चिकन मऊसर असं शिजवून घेऊ. तर साधारण एक 10 मिनटं झालेले आहेत आणि बघू शकताय चिकन थोडं मी शिजवून घेतलेलं आहे. पूर्ण असं चिकन शिजवायचं नाही, उरलेलं चिकन आपण भातासोबत शिजवणार आहोत. आता या चिकनमध्ये आपण गरम पाणी घालू. तर 2 वाटी मी तांदूळ घेतलेला, तर एका वाटीसाठी 1.5 वाटी पाणी घालायचं. तर 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळं मी 3 वाटी गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणीच घाला म्हणजे बिर्याणी झटपट तयार होते आणि बिर्याणीची चवसुद्धा आहे तशी राहते. पाणी घातलेलं आहे त्यामुळं थोडं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. तुम्हाला जर मिठाचा अंदाज कळत नसेल तर पाण्याची चव बघा आणि मीठ घाला, म्हणजे बिर्याणीला बरोबर असं मीठ लागतं. आता बघू शकताय उकळी आलेली आहे पाणी घातल्यानंतर. या उकळीमध्ये भिजवलेला तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढून टाकलेलं आहे. थोडासा अगदी अलगद हाताने तांदूळ मिक्स करून घेऊ. उकळीमध्ये तांदूळ घातल्यामुळे बिर्याणी मस्त मोकळी सुटसुटीत अशी होते. बिर्याणी मस्त अशी चवीला लागण्यासाठी 1 चमचा मी साजूक तूप घातलेला आहे. तुम्हाला जर घालायचं नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि चमच्याने थोडं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस मीडियम करून आता मी कुकरचं झाकण लावलेलं आहे आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत.
दोन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून कुकर मी पूर्ण असा थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय झटपट अशी चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. चिकनसुद्धा थोडं आपण सुरुवातीला शिजवलेलं, त्याचबरोबर तांदूळ अर्धा तास भिजत घातलेला, त्यामुळे अगदी झटपट मोकळी सुटसुटीत अशी ही चिकन बिर्याणी तयार होते. चिकनसुद्धा मस्त मऊसर असं शिजलेलं आहे. वरून आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि बिर्याणीमध्ये मिक्स करून घेऊ. मोकळी सुटसुटीत आणि चमचमीत अशी ही चिकन बिर्याणी रायत्यासोबत किंवा अशीसुद्धा गरमागरम खायला मस्त लागते. अगदी झटपट अशी तयार होते. तर चिकन बिर्याणी आता आपण ताटामध्ये वाढून घेऊ. बघू शकता अगदी मोकळी सुटसुटीत अशी चमचमीत चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर ही झटपट साधी आणि सोपी चिकन बिर्याणीची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.